सचिन दादा welcome, स्वागत आहे सचिन दादा. नमस्कार ताई. नमस्कार दादा. झालं का जेवण सचिन दादा? स्वागत आहे लाईव्हमध्ये. Like done.
Like done, thank you thank you Sachin दादा लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का सचिन दादा? महेश दादा welcome, स्वागत आहे महेश दादा. लाईक डन. जेवण झालं का महेश दादा? स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. जय भीम ताई, जय भीम महेश दादा, thank you like केल्याबद्दल. अयो आमच्या चार ताई ताईचा चेहरा उतरला का बरं? नाही नाही तसं वाटतंय का? चेहरा नाही उतरला. अमोल दादा welcome, स्वागत आहे अमोल दादा. हाय, जेवण झालं का अमोल दादा? चहा पाणी झालं का? हो हो चहा पाणी झाला झाला. तुझं झालं का चहा पाणी? मीरा ताई नमस्कार. नमस्कार अमोल दादा, झालं का जेवण? बाकी कुठं येतील हळूहळू. पाच मिनिटं झाले लाईव्ह चालू केली, हळूहळू येतील. महावीर दादा welcome, स्वागत आहे महावीर दादा. हॅलो सिस्टर, हॅलो दादा, झालं का जेवण महावीर दादा? काय झालं हा अमोल दादा हसायला? पवन दादा welcome, स्वागत आहे पवन दादा. आलो बा मी. पवन दादा आलो भावा, जय अमोल भावा, जय भीम, जय शिवराय.
ठीक ताई, आता स्वयंपाक करतो. अजून स्वयंपाक नाही झाला का? डॉली ताई welcome, स्वागत आहे डॉली ताई. हाय, जेवण झालं का डॉली ताई तुझं? स्वागत आहे लाईव्हमध्ये. अमोल दा, पवन दादा नमस्कार. महेश दादा जय भीम. पवन भाऊ, पवन दादा, वैशू माय जय भीम जय शिवराय. नाही तर अजून बाकी आहे. मग इतका वेळ काय केला महेश दादा? माझा स्वयंपाक करणार कधी, जेवणार कधी? येतो म्या नंतर. ओके महेश दादा. अमोल भावा कसा आहे, झालं का जेवण? पूजाताई आली का? पूजाताईला आवाज दे अमोल दादा. पूजाताई तुझ्या आवाजाने खाली येईल. तू आवाज दिला का ता पूजाताई खाली येईल. पवन दादा, महेश भाऊ जाऊ नको बा. रमेश दादा welcome, स्वागत आहे रमेश दादा. जय भीम जय संविधान नमो बुद्धाय. जेवण झालं का रमेश दादा? तुम्हाला पण जय भीम जय संविधान. महेश दादा, महेश दादा ताई आता कामावरून आलो हो. आता कामावरून आले का? अमोल दादा, पवन दादा नाही झालं माझं जेवण. अमोल दादा, पवन दादा, महेश भावा कसा आहे, झालं का जेवण? महेश दादा, पवन भाऊ जेवण करतो ना आपल्या, जेवण करतो ना का जेवण बनवतोय? जेवण बनवायचंय तुला. रमेश भाऊ जय भीम जय शिवराय. अमोल दादा, पूजा ताई ये ग खाली. डॉली ताई येते नंतर. पवन दादा जरा, पवन दादा, महेश भाऊ काय बनवलाय स्वयंपाक? वैशू ताई, वैशू ताई. सचिन दादा जेवण झालं का ताई? नाही सचिन दादा, स्वयंपाक झाला, जेवण लाईव्ह संपल्यावर, एवढं लवकर नाही जेवण करत. पवन दादा, सचिन भाऊ जय भीम जय शिवराय. कमेंट कुणाची हाईट झाली? पूजा ताई ग खाली. पूजा ताई, पूजा ताई. रमेश दादा, पवन भाऊ जय भीम जय संविधान. सचिन दादा, पवन भावा जय शिवराय जय शंभूराजे जय भीम. अमोल दादा लाईक केलं, thank you thank you Amol दादा लाईक केल्याबद्दल. पवन दादा, पूजा ताई सीसीवर आहे बा. पूजा ताई सीसीवर का मासे मारत बसली का? खाली ये पटकन, सगळे खाली बोलत आहे.
रमेश भाऊ कुठून आहात तुम्ही? अमोल दादा बाय बाय बाय. अमोल दादा, मी पण आता लाईव्ह बंद करते. बाय अमोल दादा, बाय. मी आता लाईव्ह बंद करत आहे. भेटू भेटू उद्या आपण दुपारी साडेबाराला. पवन दादा, सचिन भाऊ आज कसा काय रस्ता चुकला? खूप दिवसांनी आले. कमेंट कुणाची हाईड झाली? पवन दादा, अमोल भाऊ तू तुसी ना जाओ. पवन दादा, वैशुताई. अमोल बरं मीरा ताई बाय. पवन दादा, वैसुमाय. अमोल दादा, पूजा ताई. चला कमेंट करा, कमेंट थांबल्या ये. अलंकार दादा welcome, स्वागत आहे अलंकार दादा. जय भीम ताई, जय भीम दादा. झालं का जेवण तुमचं? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. लाईक डन ताई, thank you thank you अलंकार दादा. पवन दादा, अमोल भाऊ, पूजा ताई नाही येणार आज, माहिती आहे का तुम्हाला? रमेश दादा, पवन भाऊ टाईम मॅनेज नाही. पवन दादा, अलंकार भाऊ जय भीम जय शिवराय. अलंकार दादा, डॉली दी. सरकार दादा welcome, स्वागत आहे सरकार दादा. जय भीम जय भीम दादा. झालं का जेवण सरकार दादा? रामदास दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. राम राम, जय मल्हार, जय खानदेश. हाय, जेवण झालं का रामदास दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. सरकार दा पाऊस पडत आहे. पाऊस आहे का तुमच्या इकडं? आमच्यात पण वातावरण तसंच झालंय. शक शक्यतो पाऊस पडायची गॅरंटी आहे आमच्याकडे पण. पाऊ आभाळ खूप भरून आलेले आहे. पवन दादा, वैशुताई आला बा तुमचा लाडका भाऊ. रामदास नाही अजून बाकी आहे. जेवण अजून बाकी आहे का? पवन दादा, सरकार भाऊ जय भीम जय शिवराय.
रामदास दादा, तर तुमचं जेवण झालं का नाही? दादा, नाही झालं माझं जेवण. जेवण लाईव्ह संपल्यावर. एवढ्या लवकर नाही जेवण करत मी. जेवण केलं तर झोप येते मग. पवन दादा, रमेश भाऊ हो का? सरकार दादा बरं. पवन दादा, रामदास भाऊ जय भीम जय शिवराय. तर तिकडंच बस. पवन दादा, रामदास भाऊ जय भीम जय शिवराय. सरकार दादा, वंचित बहुजन आघाडी. पवन दादा, सचिन भाऊ गेले की काय? आपलं मत फक्त द्या. ओके ओके, ठीक आहे सरकार दादा. रामदास, आम आता आम्हाला महाराष्ट्र दर्शनला जायचं आहे. आम्हाला सांग चांगले देवस्थान पर्यटन पर्यटन स्थळ सांगा ना. कुठलं? नाशिकचं? नाशिकचं सांगू का? नाशिकचं म्हटलं का पंचवटी आणि त्र्यंबकेश्वर आणि इकडं आपलं आणि वणीचा गड. पंचवटीला आणि त्र्यंबकेश्वरला आहे देवस्थान आणि वणी वणीचा गड माहिती आहे का सर? पुंडलिक दादा, स्वागत आहे पुंडलिक दादा. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. पुंडलिक दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. जेवण झालं का पुंडलिक दादा? किशोर दादा welcome आहे. किशोर दादा हाय. जेवण झालं का किशोर दादा? मंगेश दादा welcome, स्वागत आहे मंगेश दादा. झालं का जेवण मंगेश दादा? अलंकार दादा, पूजा ताई या, डॉली दिदी ये. पवन दादा, ग मंगेश भाऊ जय भीम जय शिवराय. रामदास दादा, हे पाहिले आहे, मग दुसरं नाही माहिती. मग नाशिकमध्ये एवढंच आहे, एवढंच पाहण्यासारखं आहे, मग दुसरं नाही दुसरं नाही माहिती मला. हे कधी पाहिलंय मग? कधी आले होते तुम्ही त्र्यंबक? सरकार दादर दर्शन घेऊया भाऊ. रमदास दादर काय आहे सरकार? मंदिर आहे. मंदिर तर आहे, पण मग कोणतं मंदिर आहे? किशोरदा, जेवण झालं? जेवण झालं माझं. काय भाजी खाली किशोर दादा? पुंडलिक दादा, झालं की जेवण? हो का दादा? पुंडलिक दादा, काय भाजी खाल्ली मग? वहिनीनं काय भाजी बनवली होती? सरकार दा, बाबासाहेब आंबेडकर साहेब, बाबासाहेब आंबेडकर.
पवन सीसीवर कोण आहे रे, या पटकन. गणेश दादा, अक्का बाई क्रांतिकारी जय भीम. झाले का जेवण? गणेश दादा जेवण नाही झालं, स्वयंपाक झाला, जेवण लाईव्ह संपल्यावर. तुमचं जेवण झालं का गणेश दादा? रामदास दादा, मुंबई मुंबईमध्ये पाहण्यासारखं स्थळ सांगा ना. ते मुंबईमध्ये असेल कोणाला तर विचारा, मला मुंबईचं नाही माहिती एवढं. सरकार बैल बैल मटन बिर्याणी बनवली आहे, जेवण करा. <laughs> बैल बैल मटन बिर्याणी स्पष्ट बोलून घेतलं. खाटखुट बिर्याणी बनवली असं म्हणत. भवन दादा, पवन दादा, गणेश दादा जय शिवराय जय भीम. पुंडलिक दादा पनीरची भाजी, पनीरची भाजी खूप छान. आज सोमवार आहे, नॉनव्हेज खाऊ नका. सोमवारचं आणि गुरुवारचं म्हणतात खाऊ नये. सोमवारचं आणि गुरुवारचं खरंच खाऊ नये असं म्हणतात बरं का. काय शास्त्र ते मला नाही माहिती, पण मी असं भरपूर जणांचं ऐकेल की सोमवारचं आणि गुरुवारचं खायचं नाही. भजन भाभी स्वागत आहे. भजन भाभी काय झालं हसायला भजन भाभी? गणेश दादा, पवन भाऊ जय भीम. झाले का जेवण? डॉली हाय. कृष्णा कृष्ण दादा welcome, स्वागत आहे कृष्ण दादा. रा ताई राधे राधे. जेवण झालं का कृष्ण दादा? वैदेवी ताई welcome, स्वागत आहे वैदेवी ताई. जय भीम जय शिवराय ताई. जेवण झालं का वैदेवी ताई? स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. सरकार बुद्धाला दि बुद्धाला दिवस नाही भाऊ. पवन दादा, गणेश दादा नाही अजून, तुमचं झालं का? पवन दादा, वैशुताई आली का? गणेश दादा, पवन दादा माझं जेवण झाले. पवन दादा, वैष्णवी ताई जय, वैदेवी ताई जय भीम जय शिवराय. डॉली हो वैदेवी ताई, ताई आज खूप खुश आहे, मला सांगा की खुशचं कारण. नाही ग बाई खुश नाही, रोज आहे तसेच आहे. काय खुश नाही ग बाई, रोज आहे तसंच आहे, काय खुश राहणार आहे. मला डोकं दुखायला लागले माझं, दुपारी झोप नाही झाली तर. माझी झोप पूर्ण नाही झाली का डोकं दुखतंय. पवन दादा, डॉली ताई आली का फिरून? वैदेवी ताई जय भीम जय शिवराय. पवन दादा सरकार दिवस आठ हो सरकार, आम्ही पण रोज चिकनच खातोय. आमचं पण हप्ता हप्ताभर चिकन असतं असं पण म्हणजे फक्त एखाद्या वेळेस जर चिकनवाला आमचं कुठं बाहेर गावाला गेला तर आमचं चिकन नाही राहत.
कमेंट कुणाच्या हाईट झाल्या का? चला कमेंट करा पटापट. रामदास दादा गेले का? रामदास दादा कमेंट करा. रामदास दादा. पवन दादा, वैदेवी ताई तुम्ही बी आज खुश आहे असं असे काहून आम्हाला बी सांगा. सरकार दा बैल मटण खात नाही. कोण खात नाही? तुम्ही खात नाही मग कसं काय बिर्याणी बनवली? पुंडलिक दादा, ताई तुझं झालं का जेवण? नाही दादा, जेवण नाही झालं आमचं. जेवण लाईव्ह संपल्यावर असतं अकरा वाजता. अकराला लाईव्ह बंद केली का तेव्हा जेवण करते मी. पुंडलिक दादा आता मस्त बिर्याणी खाली तर मस्त आता झणझणीत उखाणा घ्या, म्हणजे वहिनी खुश होईल. पुंडलिक दादा, वहिनीचं काय नाव आहे कळू द्या आम्हाला, मस्त उखाणा घ्या. सरकार दादा तुम्ही खात नाही, आम्ही चिकन खातो. सरकार दादा आम्ही चिकन खातो, चिकन मच्छी आम्ही नाही खाते. जाधव दादा welcome, स्वागत आहे जाधव दादा. हॅलो, कुठून बोलताय जाधव दादा? केतन केतन जाधव दादा कुठून बोलताय? तुमचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कृष्ण दादा welcome, स्वागत आहे कृष्ण दादा. हाय, जेवण झालं का कृष्ण दादा? पवन दादा, वैश वैशुताई सातारा. ओके, साताराच्या आहात का? काय जॉब करता साताऱ्यामध्ये? जे जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सब करा. मी चिकन खाऊ वाटत नाही, मग खाटकूट खातात का मग तुम्ही? चिकन नाही खाऊ वाटत तर. रमेश दादा, ताई तुमच्या घरात फोटो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो उजव्या बाजूला आहे तर तो बदली करा. जय भीम ताई. उजव्या बाजूला का बरं दादा? उजव्या बाजूला नाही, डाव्याच बाजूला आहे. मग कोणत्या बाजूला लावायचं सांगा रमेश दादा, मग कोणत्या बाजूला लावायचं? कारण दरवाजातून येतो ना तर तो आमचा डाव्या बाजूला येतो, उजव्या बाजूला नाही येते. आणि चिकन चिकन मग आपलं किचनमधून आला तर उजव्या बाजूला येते. पवन दादा, केतन भाऊ जय भीम जय शिवराय. जाधव दादा, जाधव दादा मराठीतून कमेंट कर. कृष्ण कृष्ण दादा नाही अजून जेवण नाही झालं का कृष्ण दादा? मग कधी जेवण करणार? वैदवी ताई मी रोज खुश असते पवन दादा, पण ज्या दिवशी जेवणामध्ये मला चपाती नाही बनवायची असेल तर त्या दिवशी मी अति खुश असते पवन दादा.
ज्या दिवशी खिचडी बनवते त्या दिवशी खुश ना वैदेवी ताई. विक्रम दादा, माझ्या विक्रम दादा welcome, स्वागत आहे विक्रम दादा. माझ्या सर्व भाऊ बहिणींना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय लहू, जय जय आदिवासी, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. नमस्कार. जेवण झालं का विक्रम दादा? कीर्तन दादा जॉबला पण दादा मराठीतून कमेंट कर. पल्लवीताई welcome, स्वागत आहे पल्लवीताई. नमस्कार मीराताई, जय भीम, तुला पण नमस्कार. क्रांतिकारी कडक जय भीम, जय शिवराय. पल्लवीताई झालं का तुझं जेवण? पल्लवीताई हाय. विक्रम दादा, पवन दादा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमस्कार. पल्लवीताई, पवन दादा नमस्कार. पवन दादा, विक्रम दादा जय भीम, जय शिवराय. पल्लवीताई जय भीम, जय शिवराय. विक्रम दादा, पल्लवीताई क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय जिजाऊ. विक्रम दादा, गणेश दादा क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय शंभूराजे, नमस्कार. पल्लवीताई, विक्रम दादा नमस्कार. विक्रम दादा, मीराताई तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय जिजाऊ. विक्रम दादा तुम्हाला पण क्रांतिकारी कडक जय भीम. कुंडलिक दादा आम्ही चिकन खात नाही. हो का दादा? मग मी तुम्ही पनीरची भाजी खाता ना, मग आता पनीरची भाजी खाली ना म्हणूनच म्हटलं पनीरची भाजी खाली आहे तर मस्त झणझणीत उखाणा घ्या. संजय दादा welcome, स्वागत आहे संजय दादा. जय शिव मल्हार, कुलस्वामिनी तुळजा भवानी. जेवण झालं का संजय दादा? स्वागत आहे लाईव्हमध्ये. रमेश दादा, कारण भगवान बुद्धाचा फोटो उजव्या बाजूला पाहिजे, बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो डाव्या बाजूला पाहिजे. हो दादा तसंच आहे, पण तुम्हाला समोर उलट दिसतंय. दादा तसंच आहे, पण तुम्हाला समोरून तसं उलट दिसतंय, उलटी बाजू दिसते. विक्रम दा, पूजा ताई क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय जिजाऊ. शीतलताई welcome, स्वागत आहे शीतलताई. आज मला नोटिफिकेशन का आलं नाही ताई? शीतलताई आता मला पण नाही <laughs> का बरं आलं नाही? झालं का तुझं जेवण शीतलताई? डॉली हाय. कपूर दादा, ताई जय भीम, जय शिवराय. कपूर दादा स्वागत आहे तुझं लाईव्हमध्ये. वाटलं का तुला बरं? कपूर दादा, विक्रम दादा जय भीम, जय शिवराय. पवन दादा, शीतलताई जय भीम, जय शिवराय. संजय दादा हाय ताई, हाय दादा. झालं का जेवण तुमचं संजय दादा? पवन दादा, कपूर भाऊ जय भीम, जय शिवराय. विक्रम दादा, मी शीतलताई क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय जिजाऊ. डॉली ताई बबडे हाय. शीतलताई, पवन दादा जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय शिवराय, जय शंभूराजे. कपूर दादा, पवन दादा जय भीम, जय शिवराय. पवन दादा, वैशुताई हाय क हाय हाय करत बसते का पुढं पण बोल बा. शीतलताई, विक्रम दादा जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय शिवराय, जय शंभूराजे. विक्रम दादा, कपूर दादा क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय शंभूराजे, जय खानदेश, नमस्कार. शीतलताई, विक्रम दादा, पवन दादा जेवण झाले तुमचे? निलेश दादा welcome, स्वागत आहे निलेश दादा. हाय, जेवण झालं का निलेश दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. डॉलीताई बबडे हाय. आता कोण बबडे हाय?
कोण तुझा लाडका भाऊ आहे पूजाताई? डॉलीताई, तुझा लाडका भाऊ कोण आहे? पवन दादा, शीतलताई नाही झालं जेवण, तुमचं झालं का? विक्रम दादा, शीतलताई नाही, शीतलताई नाही अजून, तुमचे जेवण झाले का? निलेश दादा, विक्रम दादा नमस्कार, जेवण झाले आहे का? पवन दादा, वैशुताई पुन्हा हाय. कपूर दादा, ताई मला पण पनीरची भाजी खूप आवडते बरं का. हो का कपूर दादा? महेश दादा, बरं धन्यवाद ताई, thank you. कशाबद्दल रमेश दादा, कशाबद्दल thank you धन्यवाद बोलताय तुम्ही? विक्रम दादा, मीरा ताई मी ड्युटीवर आहे अजून, तुमचं जेवण झालं का? नाही दादा, माझं पण नाही झालं जेवण. पवन दादा, निलेश भाऊ जय भीम जय शिवराय. शीतलताई, विक्रम दादा, पवन दादा अजून नाही. शीतलताई नाही ताई अजून, तुमचं झालं का जेवण? शीतलताई माझं माहिती आहे ना, लाईव्ह संपत्ती अकरा वाजता, मी अकरा वाजता जेवण करते. निलेश दादा जय भीम जय शिवराय दादा. पवन दादा, शीतलताई गरीब भावाची आठवण येत नाही का? गणेश दादा, विक्रम दादा, क्रांतिकार जय भीम, ड्युटी करा, आम्ही आहे लाईव्हवर हँडल करतो. गणेश दादा, विक्रम दादा, क्रांतिकारी जय भीम, ड्युटी करा, आम्ही आहे लाईव्हवर हँडल करतो. कपूर दादा, सलाईन लावली तेव्हा बरं वाटलं हो का कपूर दादा? मग आता काळजी घे तब्येतीची. रमेश दादा, उद्या पौर्णिमा आहे, काय तुम्ही उपवास करता का पौर्णिमाचा? नाही रमेश दादा, मी वट पौर्णिमाचा उपवास नाही करत. गणेश दादा, शीतलताई, क्रांतिकारी जय भीम, झालं बाई जेवण? पवन दादा, वैशुताई झालं का जेवण? संजय दादा, जेवण झालं नाही का बरं? संजय दादा, वहिनीनं स्वयंपाक नाही बनवला का? डॉली ताई झाले का जेवण बबड्या? निलेश दादा, कपूर दादा नमस्कार, जेवण झाले का? शीतलताई, पवन दादा, जुनी लोक कुठे गेले? पूनमजी कुठे गेली? गणेश दादा जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय शिवराय, जय शंभूराजे. निलेश दादा, पवन दादा नमस्कार, जेवण झाले का? गणेश दादा, मीराताईसाठी पाच सहा नंबर लाईक डन दोन्ही सिमवरून. Thank you thank you. Sanjay दा संजय दादा, जेवण झालं आहे का ताई? दादा नाही झालं जेवण, जेवण माझं लाईव्ह संपल्यावर. बबड्या.